नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या फॉर्च्युनरचं मैदान संपन्न होत आहे आणि आत्ताच थोड्या वेळात मित्रांनो या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढणार आहेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांना प्रश्न आहे की फक्त पावती क्रमांक सांगणार की पावतीवरील मालकांची नावं असतील, नंदींची नावं असतील ती पण सांगणार. तर मित्रांनो एक अपडेट देतो, पावतीवरील नावंसुद्धा मित्रांनो सांगणार आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे लाईव्ह लॉट काढण्यात येणार आहेत. त्याच्यामुळे कोण नक्की कोणत्या गटात पळेल व्हिडिओमार्फत आपला समजू शकतं. त्याच्यानंतर प्रश्न राहिला या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण नक्की कशावरती, तर मित्रांनो यूट्यूबला चंद्रहारदादा पाटील यांचं एक चॅनल आहे, बघताय चंद्रहार पाटील या नावाने मित्रांनो चॅनल आहे. या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, कारण फक्त लाईव्ह लॉट नाही तर उद्याचं मैदानसुद्धा या चॅनलवरती लाईव्ह आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच नेहमी अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.